श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ती स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंना गुरुपद देण्याचा दिवस. या दिवशी पृथ्वीतलावर गुरुतत्व हे खूप मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात असतं. तुम्ही सुद्धा अनेक सेवा चालू केलेल्या असतात. आता काहींना गुरुचरित्र पठण करायला वेळ नसतो किंवा सारामृताचा पाठ करायला देखील काही जणांना वेळ नसतो. म्हणजे आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाकडे वेळ आहेच असं नाही. ज्यांच्याकडे खूपच कमी वेळ आहे आणि स्वामी सेवा करायची आहे अशा व्यक्तींनी दररोज फक्त 10 मिनिटे ही सेवा नक्की करा. तर चला मग जाणून घेऊया अशी कोणती सेवा करता येईल ते. तर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्र ग्रंथातील 14वा आणि 18वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे आणि हा तुम्हाला कधीही खंड न पडू देता नित्य नियमानं करायचा आहे. खरं तर जेव्हा तुम्ही 14वा अध्याय वाचता तेव्हा तुमच्या घरातील दारिद्र्य, दुःख, इडापिडा, तुमची संकटे सर्व गोष्टींचा नाश होतो. आणि जेव्हा तुम्ही 18वा अध्याय रोज पठण करता तेव्हा तुमच्या घरी लक्ष्मी येते, तुमच्या घरातील संपत्तीत वाढ होते, लक्ष्मी स्थिर राहते, पैसा येण्याचे अनेक मार्ग उपलब्ध होतात. म्हणजेच तुमच्या घरामध्ये सुख, संपत्ती आणि शांती येते. यामुळं तुम्ही दररोज हे 2 अध्याय नक्की वाचत चला. गुरुपौर्णिमेपर्यंत हे अध्याय वाचायला तुम्ही सुरुवात देखील करा. आता हे 2 अध्याय वाचताना तुम्हाला मोठ्या गुरुचरित्र ग्रंथातील हे अध्याय वाचायचे नाहीत. म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा असेल तर त्यासाठी आपल्याला खूप काही नियम पाळावे लागतात आणि म्हणून त्या मोठ्या ग्रंथातील हे अध्याय न वाचता तुम्ही बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जी छोटे छोटी पुस्तकं मिळतात 14वा अध्यायाचं आणि 18वा अध्यायाचं, तर ती पुस्तकं तुम्ही घरी आणा आणि हे 2 अध्याय दररोज वाचायला सुरुवात करा. लक्षात ठेवा, हे वाचन करताना किंवा पठण करताना तुम्ही अजिबात त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. जेव्हा तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात करणार आहात तेव्हा स्वामींजवळ तुपाचा एक दिवा प्रज्वलित करा, स्वामींना प्रार्थना करा. तुमची जी काही अडचणी असेल किंवा तुमची जी काही संकटे असतील किंवा तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या स्वामींसमोर सांगा.
आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. बघा, जेव्हा तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवता, स्वामींवर श्रद्धा ठेवता, तेव्हा स्वामी तुम्हाला इतकं भरभरून देतील की स्वामींकडं काहीही मागण्याची तुम्हाला गरज उरणार नाही. तुम्ही फक्त भक्तिभावानं स्वामींची सेवा करा, स्वामी सेवा करा, दुसऱ्या व्यक्तींना स्वामी मार्गात आणा, दुसरा एखादा स्वामी सेवक घडवण्यात यशस्वी बना. ही म्हणजे सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.